माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये मी विचारलं होतं की आपल्याला माझ्याकडून कोणती रेसिपी बघायला आवडेल, कॉमेंटमध्ये सांगा. तेव्हा श्रुतिका गंगावणे हिने पहिली कॉमेंट केलेली vegbiryani म्हणून. तर ही रेसिपी खास श्रुतिका गंगावणे हिने केलेल्या कॉमेंटला अनुसरून आणि बरेच व्हेज बिर्याणीचे चाहते आहेत त्यांच्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे व्हेज बिर्याणीसाठी जे जे साहित्य लागणार आहे ते इकडे काढून घेतले. बऱ्याच जणांना मी असं बोलताना ऐकलंय की vegbiryani असेल किंवा कोणत्याही प्रकारची बिर्याणी आपण जेव्हा बनवायला घेतो तेव्हा पसारा आणि वेळ खूप लागतो बोलतात. पसारा खूप पडतो आणि खूप वेळ जातो. कमी वेळ आणि कमी पसाऱ्यामध्ये कशी आपण ही बिर्याणी बनवू शकतो हे मी तुम्हाला सांगते. आणि चवीच्या बाबतीत इथे अजिबात हायगय नाही बरं का, चव अप्रतिम असणारच. 1.5 वाटीने मोजून इथे राईस घेतलेला आहे. 3 ते 4 माणसं आरामात खाऊ शकतात या हिशोबाने. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप किंवा 1 चमचा तेल टाकायचं. यामध्ये लवंग, काळी मिरी, दालचिनी, तमालपत्र, वेलची टाकून छान परतवायचं, म्हणजे फ्राय करून घ्यायचं. यामध्येच आपण 4 ते 5 ग्लास पाणी टाकून गरम करायचं. नंतर चमच्याभर चवीनुसार मीठ टाकायचं. जे तांदूळ घेतलं होतं स्वच्छ 3 ते 4 पाण्याने खळाखळा धुवून त्यामध्ये तांदूळ टाकून द्यायचं. मिक्स केलेलं जे तांदूळ आहे ते आपल्याला 100% शिजवायचं नाही, लक्षात असू द्यात. पाणी अजिबात आटवायचं नाही, त्यामध्ये पाणी राहिलं पाहिजे. आपल्याला फक्त 80% हे तांदूळ उकडवून घ्यायचं आहे. यामध्ये हे जोपर्यंत 80% उकडत येते तोपर्यंत इथे आपण भाज्या कट करायची तयारी करायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कांदा कट करणे. आपल्याला थोडेसे कांदे जास्त प्रमाणात लागतात. माझे डोळे खूप सेन्सिटिव्ह आणि कांदा मला खूप रडवतो बाबा, आणि त्यात 5 कांदे कापायचं म्हटलं तर इथं माझं कंटिन्यू डोळ्यातल्या धारा चालूच होत्या. अच्छा, तर इथे मी साहित्यामध्ये काय काय घेतले ते सांगते. सर्वात अगोदर मी कांदे घेतलेत 5 कांदे उभ्या आकारामध्ये पातळ पातळ असे कट करून घेते. आणि जे साहित्यामध्ये अजून आहे ते अद्रक, लसूण, हिरवा वाटाणा, फरसबी, कांदे, गाजर, बटाटे आणि टोमॅटो. अजून जे काय असेल ते मी सांगते पुढे. तर सर्वात अगोदर मी ते कांदे कट करून घेतले उभ्या आकारामध्ये. त्यानंतर मी ते फरसबी कट करायला घेतले. मी फरसबी कट करून धुण्यापेक्षा कट करण्या अगोदर धुवून घेते. तर या आकारामध्ये फरसबी कट केलेत आणि आता टोमॅटो धुवून त्याला मधोमध कापून त्यातल्या बिया काढून मग असेच सेम उभ्या आकारामध्ये कापून घेते. आणि मला नाही वाटत जास्त वेळ लागतो म्हणून मी तरी व्हिडिओ बनवत बनवत vegbiryani बनवली आहे, एवढा पण वेळ नाही झाला जास्त. मी इकडे भाज्या कट करेपर्यंत एक साईडला माझं जे मी भात उकडायला ठेवला होता तो भात उकडत आलेला. गाजर स्वच्छ धुतलं, त्यावरती ती केसाळ साल काढली आणि छोटे छोटे तुकडे असे कट करून घेतले. नंतर बटाट्याची साल काढून बटाटा धुवून त्याला असं कट करून घेतले. हे वाटाणे सोलून ठेवले होते मी अगोदरच. अद्रक लसूण सोलून घेतलं आणि त्याची आता पेस्ट बनवणार मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि एका मोठ्या डिशमध्ये सगळ्या भाज्या एक साईडला काढून ठेवल्या जेवढ्या पण मी कट केल्या होत्या. आणि हे राईस असं उकडलेलं आहे 80%. ह्यातलं आता मी जे पण मसाले टाकले होते ते अगोदरच आपण पाण्यातून काढून घ्यायला हवे होते, पण मी घेतलं नाही. मग मी आता एक एक ते वेचून काढणार, कारण ते खाताना मध्ये दातात आलं की मला त्याची चव नाही आवडत, तर मी ते मसाले काढून टाकते. साबुदाणा वडा तळलेलं तेल होतं हे असंच याच कढईमध्ये झाकण लावून ठेवलेलं. आता यामध्ये मी काजू फ्राय करून घेते. असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान खरपूस असे पण होतात, कडक लागतात चांगले क्रिस्पी. तर म्हणून मी काजू फ्राय करून घेतले. आता हे कांदे जे कट केले होते सगळे कांदे एकत्रच मी पूर्ण टाकून छान फ्राय करणार. कांदा फ्राय व्हायला वेळ नाही लागत जर तुम्ही ही ट्रिक वापरलात. बरेच जण काय करतात, थोडे थोडे कांदे टाकतात कट केलेले आणि बारीक गॅसवरती कडक होईपर्यंत भाजतात. म्हणजे याची काहीच गरज नाही वाटत मला. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही गॅसचा फ्लेम पूर्ण मोठा ठेवा आणि त्याला तेल पण जास्त जात नाही असं, आणि लवकर भाजले जातात. तर सर्वात अगोदर तर हा कांदा असा सुट्टा सुट्टा होतो आणि ते असा फ्राय होतो. आणि तुम्हाला ह्याला जास्त वेळ लागत असेल तर तुम्ही तिकडे दुसरी तयारी करायला घेऊ शकता, ती काय मी सांगते. तर माझा कांदा इकडे फ्राय होईपर्यंत मी याला बघत बसलेली. तर फ्राय झाल्यावरती मी काढून एका डिशमध्ये ठेवलं काजू आणि कांदा. मला दही जास्त आवडत नाही आणि राईस किंवा कोणत्याही भाजीमध्ये मला जास्त आंबटपणा नाही आवडत, म्हणून मी थोडीशीच दही यामध्ये टाकली आणि जेवढी होती तेवढीच. नंतर यामध्ये मी vegbiryani मसाला जो आपला असतो तो टाकलाय, पण त्यातले मी जे पण मिरे लवंगा असे असतात ना पूर्ण अख्खा मसाला तो काढला वेचून वेचून आणि टाकून दिला. थोडीशी आलं लसणाची पेस्ट रेडीमेडवाली घातली आहे. आपल्या घरातलं लाल तिखट टाकलंय मी 1 चमचाभर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा पूर्ण भरून मी मीठ टाकलंय आणि एक मॅजिक मसाल्याचं पॅकेट. आता हे छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि लक्षात असू द्या, जेव्हा आपण राईस 80% उकडायला ठेवलेलं ना त्यावेळेस पण मीठ टाकलं होतं, तर राईसमध्ये ऑलरेडी मीठ आहे, फक्त ह्या भाज्यांना मीठ लागावं म्हणून आपण यामध्ये मीठ टाकताना अंदाज घेऊनच मीठ टाकावं. जसं मी आता चवीनुसार पूर्ण 1 चमचाभर मीठ टाकलं. नंतर यामध्येच आपण एक एक करून सगळ्या भाज्या टाकून घ्यायचे. माझ्याकडे फक्त फ्लावर नव्हता, बाकी सगळ्या भाज्या मी यामध्ये टाकल्यात. बाकी सगळ्या नाही म्हणता येणार, जसं की बटाटा, टोमॅटो, फरसबी, वाटाणा, फ्राय केलेला कांदा, गाजर कट केले बारीक धुवून. तर हे सर्व मिश्र करून घ्यायचे एकत्र. तर माझा तर आतापर्यंत असा काहीच एवढा जास्त पसारा पडलेला नाही. हे जे पात्र आहे ज्यामध्ये मी हे सर्व भाज्या मिक्स केले, हे ऑलरेडी यामध्ये मी ते 80% तांदूळ जो आहे ना उकडवून घेतलेलं तेच भांडं आहे, ते फक्त धुतलं पाण्याने लगेच आणि त्याचमध्ये हे पूर्ण भाज्या मिक्स करून घेतल्या. आणि ते जाळीदार भांड्यामध्ये ऑलरेडी मी जे तांदूळ आहे त्यातलं पाणी पूर्ण खाली वितळावं म्हणून त्या जाळीदार भांड्यात ते तांदूळ काढलंय. आणि हे तळलेलं तेल ह्या कढईमध्ये टाकून आता गरम करते. अंदाजे 2.5 ते 3 चमचे म्हणजे खायचे चमचे इतकं तेल मी यामध्ये टाकलंय. 3-4 मिरच्या घेतल्यात उभ्यामधून कापून आणि तेल गरम झाल्यावर यामध्ये हिरवी मिरची आणि घरामध्ये बनवलेली अद्रक लसणाची पेस्ट टाक आणि आता याला छान फ्राय करून घ्यायचं.
तर मला ना या कढईला खूप नावे ठेवतात. पहिली गोष्ट तर ही ॲल्युमिनियमची आहे म्हणून, आणि ते वरती जे काटाला असं काळपट झाला आहे तो भाग. पण ही कढई अशी वरून काळपट दिसते म्हणून असं नाही की मी कढई घासत नाही. ती घासली नसती तर खरकटी दिसली असती. मी ती घासते, पण ते ॲल्युमिनियमची आहे आणि थोडीशी जाडी आहे, तर ती पूर्ण निघत नाही व्यवस्थित. मी बऱ्याचदा ट्राय केले ते पूर्ण क्लीन करायला. आता वर्षानुवर्षे वापरून भांडी अशीच होतात. आणि भरपूर माझ्याकडे ॲल्युमिनियमची भांडी आहेत, तर ॲल्युमिनियम नाही वापरायचं जे जे बोलतात ना, मी तेवढी सगळी भांडी बदलून लगेच दुसरी भांडी नाही घेऊ शकत, पण एक एक करून मी नवीन दुसरे भांडी घेणार आहे. जे मला स्टीलचे खूप आवडतात, तर मी स्टीलचे वगैरे घेईन. तरी ते बोलण्या बोलण्याच्या नादामध्ये मी काय केलं माहिती आहे का, अगोदर लसूण अद्रकची पेस्ट टाकली होती, ते छान फ्राय झालं आणि त्यानंतर ही जी मिक्स केलेली भाजी होती याला टाकलं आणि चांगलं परतवलं बरं का. आणि याला असं मस्त तेल सुटतं, हे तेल सुटेपर्यंत छान परतवायचं आहे. आणि मग आपण इथे राईसचा थर लावायचा. एक लेअर लावली ना, त्यामध्ये फ्राय केलेला कांदा, थोडेसे काजू वगैरे टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची. पण मी काय केलं, सगळं एकत्रच असं टाकलं. हा काय इतका जाडा नाही लेअर होणार आहे म्हणून, कारण माझी कढई वरच्या बाजूला पसरट आहे खूप आणि ती एवढा पण जाडा लेअर नाही होत. सो मी असं वरून मग कांदा फ्राय केलेला टाकला. नंतर यावरती मी काजू टाकले, छान असे फ्राय केलेले, एकदम गोल्डन ब्राऊन झाले होते. आणि मी हे बनवताना खरंच सांगते, खरोखर सुगंध खूप छान येत होता. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही vegbiryani जी आहे मी एकदम फर्स्ट टाईम ट्राय केली होती आणि खरोखर अप्रतिम झालेली. मी तुम्हाला असंच नाही सांगत, कारण यामध्ये मी हे पूर्ण वरती गार्निश केल्यावर मी वरती तूप पण टाकलेलं असं बाजूनी, आणि मग ह्याला वरती तवा लावून असं जे 80% शिजलेलं ना, तर हे 20% व्यवस्थित वाफावं, आतमधल्या भाज्या पण छान शिजल्या जाव्यात म्हणून ह्याला झाकण लावून थोडं ठेवायचं. 5 ते 10 मिनिटे बारीक गॅसवरती ठेवायचा. आणि मग बघू शकता एवढी अशी यमी vegbiryani बनली आहे ना, काय सांगू तुम्हाला. जसा तिखटपणा मला हवा होता सेम टू सेम तसा तिखट असा ह्याची चव बनली आहे. आणि इथे मी वाढायला घेतलं आहे आता. आम्ही सॅलडमध्ये काकडी आणि अक्षयला पापड खायचं होतं, पापड संपलेलं पण कुरडाई होती तर कुरडाई तळून दिली आहे. आणि हो, बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की मी माझ्या व्हिडिओच्या सुरुवातीला असं म्हणायला पाहिजे की मी आहे प्रियंका, म्हणजे माझं नाव आणि माझ्या चॅनलचं नाव घ्यावं, पण मी आज पण विसरली. आत्ता मी बोलते, माझं नाव आहे प्रियंका शिंदे आणि माझं चॅनलचं नाव आहे priyankashindesali. साळी माझं सासरचं सरनेम आहे. आणि मग अजून काय म्हणायचं तुम्हाला, <laughs> हां, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका, नक्की करा बरं का. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला माझ्याकडून नेक्स्ट कोणती रेसिपी बघायला आवडेल ते देखील तुम्ही कॉमेंटमध्ये टाका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करायला कंजूसी करू नका, फ्रीमध्ये आहे तर करायचं. आणि आवडला असेल तर लाईक कॉमेंट तर कराच करा आणि शेअर पण करा तुमच्या प्रियजनांसोबत. आणि मला सांगा माझी ही बिर्याणी कशी वाटली तुम्हाला.
मला तर एकदम खूप जास्त चविष्ट, जसं मी माझ्या स्वतःचं तारीफ तर करतेच आहे, कारण त्या तारीफ करण्याजोगं झालेलं पण आहे. ओके, तर या सर्वजण गरमागरम अशी vegbiryani खायला. तुपाचा सुगंध म्हणजे साजूक तुपाचा ह्याला आस्वाद आलेला आहे, खूप छान. तर अक्षय टेस्ट केला, त्याला तरी खूप जास्त आवडलं, बोलतो माइंड ब्लोईंग झाले. भेटूयात परत, बाय.